विटा शहरात भीषण आग, एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू. स्टील फर्निचरच्या दुकानातून लागली आग, दोन जण जखमी, परिसरात शोककळा. सांगली जिल्ह्यातील विटा शहरात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास एका तीन मजली इमारतीला भीषण आग लागली. या आगीत एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू जागीच झाला असून दोन जण गंभीर जखमी झालेत. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृतांमध्ये विष्णू जोशी वयवर्ष 47, सुनंदा जोशी वयवर्ष 42, प्रियंका इंगळे वयवर्ष 25 आणि 2 वर्षाची सृष्टी इंगळे या नातिनींचा समावेश आहे. हे सर्वजण त्याच इमारतीत राहत होते. तळमजल्यावर जोशी कुटुंबाचं स्टील फर्निचरचं दुकान असल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक अंदाजानुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं पोलिसांनी सांगितलंय. काही क्षणातच संपूर्ण इमारतीला आगीनं वेढा घेतला. नागरिकांनी तत्काळ अग्निशमक दलाला कळवल्यानंतर घटनास्थळी पथक दाखल झाले, मात्र तोपर्यंत मोठं नुकसान झाले होते. अग्निशमक दलाच्या जवानांनी अथक प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली, मात्र चौघांचा होरपळून मृत्यू झाला. जखमींवर विटा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीबद्दल चिंतेचं वातावरण आहे. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली असून अग्निशमक विभाग आणि पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.